आंबट तिखट चवीचं लिंबूचं लोणचं बनवण्यासाठी लिंबू घेतलेले आहेत. लिंबू स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे आणि एका लिंबूमधून 8 भाग करून घ्यायचे. लिंबूच्या लोणच्यामध्ये मसाला घालण्यासाठी 200 ग्राम मोहरी घ्यायची, 50 ग्राम मेथी घ्यायची, 100 ग्राम मोहरीच्या बिया घ्यायच्या, हलक्याशा भाजून घ्यायच्या आणि मिक्सरला वाटून घ्यायचं. चिरून घेतलेल्या लिंबूमध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. लिंबाला मीठ छान चोळून झालं की यामध्ये टाकायचं आहे 50 ग्राम हळदीचं पाकेट आणि वाटून घेतलेला मसाला. 100 लिंबाचं आपण इथं लोणचं तयार करणार आहोत. तर आता टाकायचं आहे आपल्याला इथं 2 चमचे काश्मीरी लाल तिखट घ्यायचं कलरसाठी आणि आपलं घरातलं झणझणीत लाल तिखट घ्यायचं. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. 2 चमचे हिंगाची पावडर टाकायची आणि 125 ग्राम लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. सर्व मिक्स करायचं. मिक्स करून झालं की यामध्ये 750 ग्राम तेल ओतायचं. तेल गरम करून थंड करून ओतायचं आणि इथं तुम्ही बघू शकता आपलं चटपटीत लिंबाचं लोणचं तयार झालेलं आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.